नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जय श्रीराम, जय बाळूमामा. आज पुण्यश्लोक साम्राज्य संस्था तसेच आमची मातृसंघटना विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून आज जे भूतो न भविष्य सोलापूरच्या नशिबात कधीही गेल्या 100 वर्षापूर्वी असं कधी संकट आलेलं नाही, ते संकट यंदाच्या टायमाला सोलापूरकरांच्या पदरात पडलेलं आहे. त्याच माणुसकीचा धर्म म्हणून आज आम्ही पुण्यश्लोक साम्राज्य संस्था असेल, विश्व हिंदू परिषद बजरंग दल असेल, त्याचबरोबर संपूर्ण आमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून प्रत्येक जणांनी जितकं होईल तन मन धनाने मदत करून या दक्षिण सोलापूरातील हत्तूर गावात साध्यातल्या साध्या शेतातलं मातीही सुटलेलं नाही, पूर्ण मातीसहित वाहून गेलेलं आहे. असं दृश्य त्या सोलापूरमध्ये पहिल्यांदाच घडत आहे. तर माणुसकीच्या धर्माने किंवा माणूस म्हणून माणसांसाठी देवाचा एक हात या संकल्पनेने आम्ही थोडीशी हत्तूरकरांसाठी एक मदत आम्ही पोचवलेली आहे. तर समस्त हत्तूरकरांना विनंती आहे, आम्ही लहान समजा, तुमचे लहान भावंडे समजा, आमची ही मदत तुम्ही स्वीकारावी आणि असंच तुमचा आशीर्वाद आम्हाला राहावा. व त्याचबरोबर ह्या ग्रामदैवत श्री गुरु सोमेश्वर महाराज असतील, प्रभू श्रीराम चंद्र असतील, सद्गुरू बाळूमामा असतील, यांच्या चरणी एकच प्रार्थना करतो, याच्या पुढं कोणत्याही सोलापूरकरांना संकटात आणू नका, ह्या चरणी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम. म्हणून माणसांसाठी देवाचा एक हात या संकल्पनेने आम्ही थोडीशी हत्तूरकरांसाठी एक मदत आम्ही पोचवलेली आहे. तर समस्त हत्तूरकरांना विनंती आहे, आम्ही लहान समजा, तुमचे लहान भावंडे समजा, आमची ही मदत तुम्ही स्वीकारावी आणि असंच तुमचा आशीर्वाद आम्हाला राहावा. व त्याचबरोबर ह्या ग्रामदैवत श्री गुरु सोमेश्वर महाराज असतील, प्रभू श्रीराम चंद्र असतील, सद्गुरू बाळूमामा असतील, यांच्या चरणी एकच प्रार्थना करतो, याच्या पुढं कोणत्याही सोलापूरकरांना संकटात आणू नका, ह्या चरणी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.